रामकृष्णहरी. देवाच्या प्रसादाबद्दल जगद्गुरू संत तुकाराम महाराज काय म्हणतात हे त्यांच्या पुढील अभंगात बघूया. देवाच्या प्रसादे करारे भोजन व्हाल कोण कोण अधिकारी ते, ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्छिष्ट नका मानू वीट ब्रह्मरसी, अवघिया पुरते वसंडले पात्र अधिकार सर्वत्र आहे येथे, इच्छादानी येथे वळला समर्थ अवघेची आर्त पुरवितो, सरे येथे ऐसे नाही कदाकाळी पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे, तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते कामारी सांगाते निरूपण. महाराज म्हणतायत, भक्तिमार्गात ज्यांना अधिकारी व्हायचंय अशा भक्तांनो देवाच्या भक्तिरूपी प्रसादाचा आस्वाद घ्या. हा ब्रह्मरस स्वर्गातील देवतांना पण दुर्लभ आहे, याचा कंटाळा करू नका. हे भक्तीचं पात्र सर्वांना पुरून उरेल इतकं ओसंडून भरलं आहे आणि सर्वांसाठी आहे. समर्थ इच्छादानी असा Vitthal प्रसन्न असून सर्व इच्छा पुरवतो. हा भक्तिरस कधीही न संपणारा आणि परत परत त्याचा आस्वाद घ्यावा वाटेल असा आहे. महाराज म्हणतायत, हा भक्तिरूपी स्वयंपाक स्वतः लक्ष्मीने केला असून सोबतीला जे आहेत त्यांचं काय वर्णन करावं. रामकृष्ण हरी माऊली. तुकाराम गाथेतील पुढील abhang बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज साधकाच्या आचरणाबद्दल सांगत आहे. अवगुणांचे हाती आहे अवघी फजिती, नाही पात्रा सवे चाड, प्रमाण ते फिके गोड, विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंगवाव. याचा अर्थ आपल्यामध्ये असणाऱ्या अवगुणांमुळे आपली फजिती होते. भांडं महत्त्वाचं नसतं, तर त्यातला रस फिका आहे की गोड हे महत्त्वाचं असतं. आपण तांब्याला पवित्र मानतो, पण विष तांब्याच्या वाटीत दिलं म्हणून ते प्यायचं नसतं. महाराज म्हणतात, आपल्या अंतर्मनातील भक्तीचा भाव शुद्ध असावा, उगच वरवर भक्तीचं सोंग घेऊ नये. यातून महाराजांना सांगायचं आहे की आपल्या चुका जाणून त्यात सुधारणा केली तरच भक्तीचा शुद्ध भाव साधता येईल. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. तुकाराम गाथेतील पुढील abhang बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज सर्वांना पोटतिडकीने एक सल्ला देत आहे. हरीच्या जागरणा जाता कारे नये मना, कोठे पाहसील तुटी आयुष्य वेचे फुकासाठी, ज्यांची तुझ गुंती ते तो मोकलिती अंती, तुका म्हणे वरा लाभ काय तो विचारा. महाराज म्हणतायत, हरीची भक्ती चिंतन करावं असं तुझ्या मनामध्ये काय येत नाही? तुझं आयुष्य वाया जात आहे, हे नुकसान भरून न निघणारं आहे. ज्यांच्यामध्ये तू गुंतला आहेस ते सर्व एक दिवस तुला सोडून जातील. महाराज म्हणतात, तू विचार कर, तुझा खरा लाभ कशात आहे. यातून महाराजांना सांगायचं आहे की आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होणं हाच आपला खरा लाभ असतो. रामकृष्ण हरी. महाराजांचे असेच abhang ऐकत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडत असलेला महाराजांचा एक abhang मला पाठवा. रामकृष्ण हरी.